नमस्कार, मी Anagha Kulkarni, happy and healthy life at home या आपल्या चॅनलवरती हेल्थ टिप्स असतात, ब्युटी टिप्स असतात, तसंच मोटिवेशनल टॉकसुद्धा असतात. खूप वर्षांनी आज ही मी साडी काढलेली आहे. म्हटलं आता नेसावी ही साडी. वर्षात ना एकदा तरी, एक दोनदा तरी नेसली पाहिजे. नेसून परत इस्त्री करून ठेवून द्यायची हो. तर तुम्हाला सांगते, काल ना इकडे आमच्या इथे घराजवळ एक शंकराचं देऊळ आहे, तर तिथे हे जत्रा असते सोमवारी. तर हे बघा, हे तीस रुपयाला छान आहेत ना. आज ह्याच्यासाठी ही साडी नेसली, खरं सांगायचं तर. तुम्हाला मी हे, तुम्ही म्हणता हे काय हे नेहमी नेहमी दाखवता, हे काय ह्याच्यामध्ये, तर खूप सोपं आहे आपलं प्रेझेंटेबल राहणं. त्याच्यासाठी खूप काही करावं लागत नाही, खर्चही खूप करावा लागत नाही, आणि एकदा हे आणलं की आयुष्यभरासाठी टिकतं. चंद्रकांतासारखं झालं बघा, इकडचं कायम माझा हात जरा असा जातो, ते चंद्रकांतासारखं होतं, हे बरं होतं. गमती जमती येते या सगळ्या आपल्या. असू दे, एवढंच करायचं, जास्त नाही करायचं, नाही तर खूप जास्त होतं ते काळं, आणि मग ते वाढत वाढत जातं. एकदा इकडचं करायचं, एकदा इकडचं काळं करायचं, असं होतं. ही काजळाची, ही का लावायची म्हणजे काजळ म्हणून लावायची नाही, हे केस असतात की नाही, हे केसही आता आमचे पहिल्यापेक्षा पहिल्यासारखे काळे राहिलेले नाही आहेत, पहिल्यासारखे काळे नाही राहिलेले. त्यामुळे मग हे केस काळे दिसण्यासाठी म्हणून हे पाच रुपयाला मिळतं बरं का. हे हे आणूनसुद्धा आता पंधरा वीस वर्ष झालेली आहेत. तुम्ही म्हणाल काय हे, बरं आज एक विषय खूप छान सुचलेला आहे, आत्ता बोलता बोलता सांगते. आता माझ्याकडे ही तीन फुलं आहेत, कुठली घालू, असं घालू का, दिसतंय का चांगलं? बस की आता दोन फुलं घालायची फॅशन आहे, माहिती आहे ना तुम्हाला. अशी दोन फुलं लावायची कधी पण, किंवा मग हे असं लावते, हे खाली लावते आणि हे असं लावते, छान दिसतंय ना. ही पद्धतच आहे अशी, दोन दोन फुलं लावायची. हे सुद्धा मला त्या दुकानदारांनी सांगितलं, दुकानदारीनी, की नाही नाही मॅडम आता दोन दोन फुलं लावायची, एक एक फुल लावायचं नाही. बरं चला, तुम्ही म्हणाल तसं.
किती हो, पंचवीस तीस रुपयाची फुलं ही आणून ठेवायची. सगळे रंग आहेत हो याच्यात, आपल्याला हवे ते आणायचे. आणि छान राहायचं, मस्त राहायचं, एकदम प्रेझेंटेबल राहायचं, गबाळं राहायचं नाही. घरातल्या सगळ्या कपाटामधल्या साड्या बाहेर काढायच्या, रोज नेसायच्या, धुवायला लागल्या तरी चालतील, अंगाला घाल घालून मरा. सगळं मेल्यावरती कुठली साडी घालतील माहीत नाही, तुटकी फुटकी कुठली तरी टाचकी कट साईजवाली, त्याच्यापेक्षा घालून मरा सगळं. कळलं? आपलं मनातल्या इच्छा सगळ्या पूर्ण करायच्या आहे. मी हे वाक्य वारंवार सांगतेय, ऐकून घ्या माझं. ते सगळं आहे ते जुनं जुनं घालायचं, अगदी पार कपडे विटेपर्यंत घालायचं, काहीही गरज नाही आहे. कपडे विटेपर्यंत घातलं तर तुम्ही आयुष्यामध्ये तुमच्या दोन टक्के कपडेसुद्धा वापरले जाणार नाही आहेत घरातले, बाकीचे सगळे तसेच पडून राहतील. एवढे कार्यक्रम नसतात आणि दुसऱ्यांच्या कार्यक्रमात आपण छान राहायचं ना. आपल्या घरामध्ये आपला रोजचा दिवस हा कार्यक्रम आहे, रोजचा दिवस हा आपला सण आहे असं समजून जगायचं. आत्ता मला ना एक <clears throat> विषय सुचला बरं का, तर तो आता विषय आता आलाय डोक्यात तर बोलून टाकते. माझी एक <clears throat> म्हणजे पिकू पिक्चर बघितला हो मी तो काल रात्री, आणि त्याबद्दल मला बोलायचं होतं. पिकू पिक्चर, तुम्ही म्हणाल हे छान छान काय कपडे घालता आणि विषय कुठला घेता, तेही तेवढंच आवश्यक कार्य आहे आपलं. ते जर का कार्य व्यवस्थित झालं नाही तर तुमचं जगणं मुश्किल होऊन जाईल, मुश्किल होऊन जाईल. ते कार्य म्हणजे सकाळी संडासला होणे. मग तुम्ही म्हणाल हा शब्द काय वापरता, हो योग्य ते योग्य. आपण उठल्या उठल्या संडासलाच जातो, लक्षात ठेवा. उगाचच काहीतरी बा टॉयलेटला वगैरे म्हणत नाही. बाहेर कुठं जायचं असलं तर विचारतो टॉयलेट कुठं आहे म्हणून, पण घरामध्ये नाही. जे काय आहे ते आहे, सत्य आहे ते आहे. घाणेरडं असलं तरी ते फार सगळं आवश्यक आहे. ते जर का साठून बसलं तर तुमचं जगणं मुश्किल होईल. आता ते पिकू पिक्चर बघितला मी, माझा राहिला होता बघायचा. बच्चनचा पिक्चर आहे तो, बच्चन आणि दीपिका पडून तिचा पिक्चर. तर अतिशय दोघांचंही काम सुंदर आहे. काम सुंदरपेक्षा विषय अतिशय योग्य घेतलेला आहे, छान घेतलेला आहे. Constipation, strong constipation, hard con constipation. Constipation एक असतं हार्ड आणि एक असतं सॉफ्ट. काही वेळेला संडासला लवकर होत नाही, घट्ट होतं पण होतं. आणि काही वेळेला घ संडासला एवढं कडक होतं, एवढं कडक होतं की होता होत नाही. काय वाटेल ते करा, संडासला होत नाही. आणि काही वेळेला, बऱ्याच वेळेला हे म्हातारपणी होत असतं. का तर म्हातारपणी मुळात आपले मसल्स जे असतात त्या मसल्सची ताकद कमी होते, मो म्हणजे मुवमेंट्स कमी होतात, मसल्स वीक होतात. त्यामुळे सारखे सारखे मसल्स मसल्सची मुवमेंट कमी झाल्यामुळे, मसल्सची मुवमेंट का कमी होते? एक तर स्निग्धता कमी होते ऑटोमॅटिक, म्हणजे म्हातारपणामुळे आपल्या शरीरातला कोरडेपणा वाढतो, स्निग्धता कमी होते. दुसरी गोष्ट, बऱ्याच वेळेला काही आजार असतात, औषधं असतात, त्यामुळे सुद्धा आपलं स्निग्ध खाणं कमी होतं. तिसरी गोष्ट, डायटिंगचं फॅड, त्याच्यामुळं सुद्धा मला बारीक व्हायचंय, मला बारीक व्हायचंय, माझं वजन वाढता कामा नये, माझं वजन वाढतंय, वजन वाढतंय, आम्ही तेल तूप खात नाही ना, का खाऊ? जातंय तुमचं तरुणपण कसं पण जातंय, पण म्हातारपणी तुमची अवस्था अतिशय वाईट होणार आहे. जे डायटिंग करून तेल तूप ज्यांनी सोडलेलं आहे, स्निग्ध खाणं सोडलेलं आहे, त्यांची सगळ्यांची अवस्था वाईट होणार आहे. माझं वजन वाढतंय, माझं वजन वाढतंय म्हणून तुम्ही खात नाही, भात खात नाही, तेल तूप खात नाही, दही खात नाही, ताक खात नाही, त्यामुळं ह्या सगळ्या गोष्टींच्यामुळे तुमची इम्युनिटी मार खाते. सारखं सर्दी, खोकला, घसा धरणं, आजारी पडणं ह्या गोष्टी सारख्या सारख्या सुरू होतात, कारण की तुमची व्याधी प्र प्रतिकार क्षमता कमी होते आणि त्यामुळे सुद्धा तुम्ही तुमचा हार्मोनल इम्बॅलन्स होतो, तुम्ही वेडेवाकडे काही वेळेला सुटायला लागता, जाड व्हायला लागता, तुम्हाला वाटतं अरे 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 मी माझं वजन वाढायला लागलं, आणि त्यामुळे तुमच्या खाण्यातलं सगळं डायटिंगच्या पोटी तुम्ही स्निग्ध पदार्थ पहिला बंद करता, तेल तूप बंद करता, लोणी बिणी काही खात नाही, आणि त्यामुळे हे हार्ड कॉन्स्टिपेशन तुम्हाला म्हातारपणी होणारच. तरुणपणीसुद्धा खूप जणांना हार्ड कॉन्स्टिपेशन असतं, म्हणजे संडासला गेल्यावर लवकर बाहेरच यायचं नाही, कुंथत बसायचं, कुंथत बसायचं. आणि तुम्हाला सांगते, संडासला जर का लवकर मा माझ्याकडे मी हे बघितलेलं आहे, आम्ही पेशंटच्या बाबतीत बघतो ते वेगळं, पण मी हा घरात अनुभवलेला आहे. एकदा तर मी स्वतःला, मला एकदा झालं होतं आयुष्यात, एकदाच झालं होतं. काय तुम्हाला सांगते मी, हां, एक उप उपवास होता त्या दिवशी आणि म्हणून बाहेर गेले होते, मग राजगिऱ्याचे लाडू सोबत घेतले. बाहेर काय राजगिऱ्याचे लाडू आणि पाणी एवढ्यावरतीच तो उपवास होता. आणि एक वेळ निर्जळी उपवास केला असता तर परवडला असता असं मला वाटायला लागलं, पण मी ते राजगिऱ्याचे लाडू खाल्ले, त्याच्यात गुळही होता, राजगिरा पण होता, आणि जवळजवळ दोन पाकिटं मी संपवली त्याच्यात, म्हणजे साधारणतः दहा पंधरा लाडू मी खाल्ले. पाणी प्यायले, काय किती पाणी पिणार ना आपण गटागटा, उपवासाच्या दिवशी आपण पाणी पण जास्त पित नाही. आणि दुसऱ्या दिवशी तुम्हाला सांगते, संडासला आल्यासारखं वाटलं, गेले गेले काय होता होईना, कितीही वेळ झाला तरी संडास खाली येऊन बसला, टोचायला लागलो, कडकच्या कडक तो दगड आल्यासारखा बसला, होता होईना.
बापरे, मी इतका प्रयत्न केला. आणि हा जो प्रकार आहे ना की संडासला होता होत नाही, त्या ठिकाणी येऊन तर तो मळ बसलेला असतो, नंतर तो टोचायला लागतो, काटा टोचल्यासारखं दगड असल्यासारखं घट्ट होतो, टोचायला लागतो, धड खाली येत नाही, धड वर जात नाही, हात घालून काढायचं, बोटं घालून काढायचं, सगळे प्रकार आपण करतो त्यावेळेला. त्यावेळेला आपल्याला फक्त एकच माहीत असतं की तो तेवढा भाग खडा बाहेर पडला पाहिजे, म्हणजे मला बाकीचं संडास चांगलं होणार आहे. पण तो खडा पुढं येता येत नाही. ही अवस्था अत्यंत वाईट आहे, अत्यंत वाईट आहे आणि ती मी भोगलेली आहे. अक्षरशः तुम्हाला सांगते, कितीतरी पेशंटच्या मध्ये मी ऐकलेलं आहे, स्वतः दवाखान्यांमध्ये हॉस्पिटलमध्ये बघितलेलं आहे, असे मळाचे खडे ग्लोव्ज घालून बाहेर काढावे लागतात, ग्लोव्ज घालून असे खेचून काढावे लागतात, एनिमा देऊन सुद्धा काही वेळेला बाहेर येत नाही, असे ते मळाचे खडे होतात. हे फक्त म्हातारपणी होतं असं नाही, आजारपणी आजारपणात होतं असं नाही, तर हे तरुणपणी सुद्धा होतं. ह्याला अक्षरशः मळाचे खडेच होतात संडासला. मग तुम्ही म्हणाल ह्याच्यावरती उपाय सांगा आम्हाला, ते महत्त्वाचं आहे, बाकीचं तुमचं कौतुक राहू दे, तुमचं तुम्हाला काय झालं हे सांगू नका. अगदी खरं आहे तुमचं म्हणणं, अगदी बरोबर आहे, पण ती तीव्रता किती जबरदस्त असते, क्षणभरही तुम्हाला चैन पडत नाही, सारखं जावंसं वाटतं, जाऊन बसूया जरा, होईल काय बघूया, काहीतरी हजार प्रयत्न. त्याच्यामध्ये तुम्हाला एकच सांगते की हा जो प्रकार आहे हा त्या क्षणाला काय त्यातनं रिलीफ कसं, एकतर तुम्ही दवाखान्यामध्ये जाऊन एनिमा घेऊन बघायला पाहिजे, पण तुम्हाला खऱ्याचं सांगू त्यावेळेला दवाखान्यापर्यंत चालवत पण नाही, कारण की ते असं काहीतरी येऊन बसलेलं असतं, तुम्हाला चालवत पण नाही, अशी काही काहीतरी ती अवस्था वाईट असते ती. कधी एकदा ते होतंय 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 असं वाटतं आणि ते होत नाही. तर हा जो खडा येऊन टोचत असतो त्याच्यासाठी होऊ नये, म्हणजे आता हा झालेला तर आहे, त्याच्यासाठी काय करायचं, तर मी ते पिक्चर जो बघितला ना त्याच्यामुळं ते सारखं जाऊन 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 यायचं. त्याच्यामुळे तुम्हाला सांगू का, ज्यांच्या घरामध्ये कॉन्स्टिपेशनची तक्रार असते ना एखाद्या व्यक्तीला, त्या व्यक्तीच्या घरात एक घुंबट्टा वास येतो घाणेरडा, कारण सारखं जायचं यायचं जायचं यायचं, ते धुवायचं ते, आणि कपडे तेच घातले जातात. दरवेळेला काय तुम्ही कपडे बदलणार आहे का आंघोळ करणार आहे, दरवेळेला ते घामीघूम व्हायचं, त्या घामट्ट वास, हा इतका प्रकार वाईट आहे तुम्हाला सांगते ना. त्यामुळे त्यांच्या घरामध्ये सुद्धा घरातल्या कपड्यांना सुद्धा एक घाणेरडा वास येत असतो. म्हणजे जसं एखाद्या व्यक्तीला सारखं सारखं संडासला जावं लागतं, एखादी व्यक्ती असते सारखं सारखं संडासला जात असते, त्या घराच्या त्या व्यक्तीच्या घरातही तोच वास येत असतो, टिपिकल घाणेरडा, कपड्यांनाही अंगाला सुद्धा.
सगळा. आणि तुम्ही कपडे एवढ्या वेळा बदलूच शकत नाही. तर तो एक म्हणजे त्याचा साईड इफेक्ट आहे की त्यांच्या घरात दुर्गंधीयुक्त एक घाण वास येतच असतो कपड्यांना, व्यक्तीला, माणसाला आणि घराला सुद्धा. म्हणजे ते अतिशय अशक्य, असह्य असा हा प्रकार आहे. तर ज्या व्यक्तीला हे झालेलं असतं त्यांना ते संडासला होण्यासाठी मग ते काय वाटेल ते करतात. तर मला वाटतं की काही औषधं जी मिळतात आणि त्यांनी जर का तुम्हाला हा तो घेतल्यावरती रोज जर का तुम्हाला संडासला होत असेल तर करा तो उपाय. हे बाकीचे नंतरचे घाणेरडे प्रकार म्हणजे त्याच्यामुळे मग नंतर व्हिटॅमिन डिफिशियन्सी आहे, सगळ्या गोष्टी होणार आहेत तुम्हाला, हातपाय दुखणार आहेत, सांधे दुखणार आहेत, ह्या सगळ्या गोष्टी होणार आहेत जर का तुम्हाला हे क्रॉनिक कॉन्स्टिपेशन असेल तर. तर क्रॉनिक कॉन्स्टिपेशन असेल तर काय करायचं हाही मी तुम्हाला एक उपाय आत्ता सांगणार आहे, लगेचच सांगते, काळजी करू नका. ज्यांना हा प्रकार खूप जास्त आहे त्यांनी एक गोष्ट करायची आहे की आपले चिंच जी असते, चिंचेचा गोळा, चिंच असं चिंच चांगली, आणि नंतर तुम्ही काय खायचं नाही हेही तुम्हाला सांगणार आहे. तर चिंच जी आहे ही चांगली पाण्यामध्ये कोळायची आहे चिंच, त्याचा कोळ काढायचा आहे, तो सुद्धा तसाच ठेवायचा आहे त्याच्यामध्ये. त्याच्यामध्ये जेवढा कोळ तुम्ही घ्याल, समजा एक वाटीभर कोळ असेल तुमचा, तर त्याच्यामध्ये दोन वाट्या आपलं साधं गोडं तेल घालायचं आहे आणि चार वाट्या पाणी घालायचं आहे, त्याच्यामध्ये शेंदेलोण टाकायचं आहे चांगलं एवढं एवढं, म्हणजे पाव वाटी शेंदोलोण टाका, सगळं मिळून एकत्र करून ते उकळा उकळा उकाळा केल्यावर त्यातलं सगळं पाणी गेलं पाहिजे, बुडबुडे त्याचे कमी झाले पाहिजे, म्हणजे फक्त त्याच्यामध्ये चिंचेचा कोळ आणि ते तेल आणि मीठ एवढंच उरलं पाहिजे, सगळं त्यातलं पाणी निघून गेलं पाहिजे. नको नको, हां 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 नको नको, नाही खात मी, मला आवडत नाही ड्रॅगन फ्रूट. तर असा हा चिंचेचा जो आहे तो नंतर गाळून घ्यायचा, म्हणजे सगळं ते त्याच्यावरचं चिंचेचं चिंच जी असते ती बाजूला राहील आणि खाली जे चिंचा सिद्ध तेल आहे हे आणि लवणयुक्त म्हणजे मीठयुक्त खारट हे जे आहे हे तुम्ही एका बाटलीत फ्रीजमध्ये भरून ठेवा आणि रोज सकाळ संध्याकाळ आव तुम्ही तूप भात खाता का नाही, तूप मेथकूट भात, त्या पद्धतीने हे रोज पहिला गरम भात हा त्याच्याबरोबर खायचा. दोन चमचे चमचे घ्या, सकाळ संध्याकाळ घ्या, एक पंधरा दिवस हे करा, हा तुमचं क्रॉनिक कॉन्स्टिपेशन पूर्ण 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 निघून जातं. हे सांगलीला एक दातार वैद्य होते, खूप जुने जुने गुजुने वैद्य होते, त्यांनी हे सांगितलेलं होतं. त्यावेळेला मी त्यांच्याकडे काही वेळेला जायची, आम्ही नवीन नवीन जेव्हा होतो, शिकून बाहेर पडलो होतो त्यावेळेला काही वेळेला आम्ही त्यांच्याकडे जायचो.
ते आम्हाला असं खूप छोटे छोटे नुकसे नुसके नुसके सांगायचे की कसं त्यातनं बाहेर पडू शकता. तर क्रॉनिक कॉन्स्टिपेशन असेल तर हे तुम्ही नक्की करा. मग तुम्ही म्हणाल आम्ही मीठ कसं घालायचं, ब्लड प्रेशर आहे, आंबट कसं खायचं, पित्त कसं आहे. आधी क्रॉनिक कॉन्स्टिपेशन तुमचं कवर करून घ्या, बाकीचं नंतर. कारण एक तुम्हाला जर का संडासला कडक मळाचे खडे होत असतील तर त्याच्यामुळे तुम्हाला सगळे त्रास होणार आहेत, सगळे आजार तुम्हाला होणारच आहेत. तर त्यामुळे तो सगळ्यात मोठा प्रॉब्लेम समजून त्याच्या तो पहिला कवर करून घ्या. आता तुम्ही काय खाऊ नका हे मी तुम्हाला सांगणार आहे. काय खाऊ नका, मुगाची डाळ आणि मुगाची उसळ अजिबात खायची नाही, कारण की जेव्हा तुम्हाला खूप संडासला होतो त्यावेळेला तुम्ही मूग खाल्ले की ते आळून येतं, मुगाचं वरण खाल्लं की आळून येतं. म्हणजे संडासला जेव्हा तुम्हाला लागतं तेव्हा मुगाच्या डाळीची खिचडी, मुगाच्या डाळीचं वरण असं तो आम्ही तुम्हाला ते खायला सांगत असतो की त्याच्यामुळे संडासला आळून येतं. म्हणजे एखाद्याला डिसेंट्री लागली असेल, डायरिया लागला असेल तर अशा वेळेला हे मूग खूप उपयुक्त आहेत. त्यामुळे मुगाने संडास आळून येतो. त्यामुळे मूग अजिबात खाऊ नका, कुठल्याही प्रकाराने खाऊ नका. तुम्ही म्हणाल आम्हाला ह्यांनी सांगितले त्यांनी सांगितले, मी आत्ता काय सांगते तेवढंच बघा. तुमचं तुम्हाला काय, आणि तुम्ही सुद्धा ऐकावे जनाचे करावे म्हणायचे. एक सिरियल म्हणून बघणार असाल तर तुम्ही हा व्हिडिओ बघू शकता, तो काहीच प्रश्न नाही, पण बघा शेवटपर्यंत, तेवढ्याच तुमच्या माहितीत टाकले बरं, बाकी काही नाही. कारण प्रश्न विचारणारे फार जास्त असतात, त्यामुळं आम्हाला खूप राग येत असतो त्याचा. क ज्यांना तो त्रास असतो ना ते हे करून बघतात आणि बाकीचे सगळे नुसतेच प्रश्न विचारणारे असतात, नुसत्या चौकशा, शंकाच विचारायच्या. तर मुगाची डाळ अजिबात खाऊ नका, डाळिंब अजिबात खाऊ नका. डाळिंबाने काय होतं, डाळिंब आणि पेरू जो आहे, पेरू तुम्ही खा, पण पेरूच्या आतली बी अजिबात खायची नाही, फक्त वरचा गर खायचा, एक सुद्धा बी पोटात जाता का नाही. म्हणजे बिया असलेलं काहीही बी पोटात कशाची सुद्धा जाता कामा नये. म्हणजे तुम्हाला मी सांगितलं डाळिंब अजिबात नाही, डाळिंबाचा रस तुम्ही घेऊ शकता, परंतु आत्ता तो सुद्धा तुम्ही घेऊ नका. डाळिंबाच्या बिया अजिबात खाता कामा नये, त्यामुळे मी तुम्हाला डाळिंबच खाऊ नका म्हटलं. दुसरी गोष्ट पेरू, पेरूच्या वरचा गर अगदी खा, त्यानं बोलस तयार व्हायला मदत होते. तुम्ही जर का म्हणून, पण बिया अजिबात एक सुद्धा बी पोटात जाता कामा नये. तिसरी गोष्ट, जेवताना पाणी पित राहा, ताक पित राहा, दही खात राहा रोजच्या रोज. दही, ताक, पाणी हे तुम्ही रोजच्या रोज घेतलं पाहिजे जेवताना. मग आम्ही जेवताना पाणी पित नाही तर मग करा सहन, सांगितलेलं ऐक पटत नसेल तर. दुसरी गोष्ट, आमटी जास्त तिखट खायची नाही. बाकी तुम्हाला जे काही तुमचं नॉर्मल जेवण असतं ते तुम्ही जेवण जेवू शकता.
भाकरी तुम्ही खात असाल तर भाकरी कमी खा, चपाती जास्त खा, कारण चपातीने बोलस चांगला तयार होतो, म्हणजे मल चांगला तयार होतो. आणि त्याच्यामुळे चपाती जी आहे ती चपाती करताना त्याला तेल कंपल्सरी तुम्ही लावत असता, त्यामुळे ती स्निग्ध असते. भाकरीला तुम्ही तेल लावत नाही आणि वरनं काय तुम्ही एवढा लोण्याचा गोळा घेत नाही, त्यामुळे भाकरीपेक्षा चपाती नक्कीच खा. चपाती हार्ड कॉन्स्टिपेशन असेल, कडक मळाचे हे होत असतील तर चपातीच खा. अगदी शंभर टक्के मी तुम्हाला गॅरंटीने सांगते की तुम्हाला लवकर बरं वाटेल आणि लवकर हा ही तक्रार तुमची कमी होईल. आणि एक तुम्हाला सांगायचं म्हणजे की डायटिंगच्या नावाखाली दही, ताक या सगळ्या गोष्टी तुम्ही सोडलेल्या असतील तर त्या सर्व तुम्ही खायला सुरुवात केली पाहिजे रोजच्या रोज. मग रात्री दही खाऊ का नको, खावा, तुमची संडासची तक्रार कमी होईपर्यंत खावा, काय सर्दी बिर्दी होत नाही, काय होत नाही. आमचं आयुष्य गेलं रात्री दही भात असल्याशिवाय आम्हाला रात्री झोपच लागत नाही. आता हे आम्ही आज पासष्ट पासष्ट वर्षाचे दिसतोय ना, ते त्यामुळेच दिसतोय. दही हे आमचं रोजच्या रोज दही भात रात्री खाल्लाच पाहिजे आम्हाला, दुपारी पण पाहिजे आणि संध्याकाळी पण पाहिजे. आम्ही रात्री दही खातोच. जेवताना केळं खात असाल, केळ्याची आवड असेल तर केळ्यामध्ये तूप घालायचं, म्हणजे केळं असं चिरायचं, त्याच्यामध्ये तूप घालायचं आणि मग ते केळं खायचं. त्यानंही तुम्हाला संडासला साफ व्हायला मदत होईल. कारण की संडास हा कुठंतरी तुमचा स्निग्धता कमी आहे, त्यामुळे ती पुढं जात नाही आहे आणि पुढं जात नाही त्यामुळे तुमची हळूहळू हळूहळू आतड्यांची हालचालही कमी झालेली आहे आणि ती आतड्यांची हालचाल चालू होण्यासाठी या सर्व गोष्टी आवश्यक आहेत. तसंच वरनं तुम खोबरेल तेल हातावरती घ्यायचं, पोटाला रात्री झोपताना चोळायचं, रात्री झोपताना अशा असं चोळायचं रात्री झोपताना, बाकी काही करू नका. आणि एक आहे, जर का तुम्हाला जमत असेल तर संडासच्या जागेला सकाळी उठल्यावरती संडासच्या जागेला थोडा तेलाचा असा खोबरेल तेलाचा हात फिरवा ज्या संडासच्या जागेला, बाकी कुठे काही गरज नाही आहे. आणि एक महत्त्वाचं की उसाचा रस जर तुम्हाला शक्य असेल, जर तुम्हाला असं कडक मळाचे खडे होत असतील तर उसाचा रस एक सात आठ दिवस तरी रोज हाफ ग्लास प्या. रोज एक ग्लास प्याल तर कदाचित तुम्हाला शुगर असेल तर त्रास होऊ शकतो, पण हाफ ग्लास का होईना रोजच्या रोज प्या, कारण की त्याच्यामुळे तुम्हाला एकतर सगळ्यात पहिली म्हणजे सगळी विटॅमिन्स मिळतात, हायड्रेशन होतं तुमचं, म्हणजे तुमच्या शरीराला म्हणजे डिहायड्रेशन होत नाही, पाणी कमी पडत नाही स्किनला वगैरे, त्यामुळे रुक्षता येत नाही, कारण की पाणी पण भरपूर गेलं पाहिजे, पण नुसतं गटागटा तरी पाणी तुम्ही किती पिणार ना. त्याप्रमाणे कलिंगड यासारखे फळं खाल्ली पाहिजेत की ज्याच्यामध्ये खूप जास्त पाणी आहे. काकडीसुद्धा तुम्ही खाल्ली पाहिजे, त्याच्यामध्ये खूप जास्त पाणी आहे. टोमॅटो खाल्ला पाहिजे, त्याच्यामध्ये खूप जास्त पाणी आहे. आणि ह्या गोष्टी जेव्हा तुम्ही खाल तेव्हा अशा नुसत्या कच्च्या खा. काकडी टोमॅटो नुसतं कच्चे खा, कारण की ते जर जेव्हा तुम्ही समजा कोशिंबीर वगैरे करून खाल तर तेवढं खाल्लं जाणार नाही, अख्खी काकडी खाल्ली जाणार नाही, अख्खा टोमॅटो खाल्ला जाणार नाही, एवढंच खाल्लं जाईल. तर अशा पद्धतीने ह्या सर्व गोष्टी करा. रात्री झोप उत्तम झाली पाहिजे. आणि एक महत्त्वाची शेवटी जाता जाता एक मला महत्त्वाचं सांगायचं आहे, तुम्ही जर का कॉफी पित असाल तर पूर्ण बंद करून टाका, कारण की खूप जण कॉफी पितात आणि कॉफीमुळे कॉन्स्टिपेशन होतं. जेव्हा संडासला लागतं किंवा डिहायड डिसेंट्री होते, डायरिया होतो, त्यावेळेला आम्ही सांगतो की चहा बंद करून कॉफी प्या, कारण की त्याच्यामुळे मी जसं मगाशी मुगाच्या डाळीचं सांगितलं त्यांना आळण बसतं, तसं ह्यांनासुद्धा आळून येतं संडास, म्हणजे पातळ होत असेल तर ते आळून येतं. तर त्यामुळे तुम्हाला मी सांगितलं की ही पण गोष्ट करा. जास्तीत जास्त सगळे लिक्विड पदार्थ घ्या आणि मुख्य म्हणजे सगळ्यात तिखट कमी करा. तिखटाने सुद्धा तुम्हाला त्रास जास्त होतो. रात्रीची झोप छान घ्या आणि सकाळी तुम्हाला कंपल्सरी थोडंसं का होईना वॉकिंग केलं पाहिजे उन्हात. मग तुम्ही म्हणाल आमच्या इथं ऊनच पडत नाही, आमच्या बाल्कनीचं ऊन येत नाही, येऊ होत नाही, तेव होत नाही. मग जावा टेरेसवरती जावा, नाही तर खाली जावा, कुठेही जावा, नाही तर घरामध्ये टा फेऱ्या मारा, पण ऊन ये यायला पाहिजे. उन्हामध्ये दहा ते पंधरा मिनटं तुमचं वॉकिंग झालंच पाहिजे. कारण की जो तुम्हाला काय वाटतं की फक्त उन्हामुळे व्हिटॅमिन डी मिळतं, व्हिटॅमिन डी मिळतं, ह्याच्यापेक्षा व्हिटॅमिन डीमुळे शरीरातलं सर्वच गोष्टी म्हणजे हार्मोनल इम्बॅलन्स कमी होतो, इतर आपल्या जे काही खातो पितो ते त्याचं चांगलं पचन होण्यासाठी व्हिटॅमिन डीचा उपयोग होत असतो. त्या आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुम्हाला तुम्ही आयर्नच्या गोळ्या घेत असाल, म्हणजे रक्तवाढीच्या जर का काही कारणाने गोळ्या घेत असाल तरी तुम्हाला कॉन्स्टिपेशन होतं, तेव्हा डॉक्टरांशी कन्सल्ट करा. आणि रक्तवाढीच्या अशा गोळ्या आहेत की ज्याच्यामुळे संडासलाही साफ होतो, कारण की प्रत्येक वेळेला बऱ्याच वेळेला डिलिव्हरीमध्ये हा प्रॉब्लेम कॉन्स्टिपेशनचा येतो, कारण की रक्तवाढीच्या गोळ्या घेतल्या जातात आणि रक्तवाढीच्या गोळ्या जेव्हा घेतास आयर्नमुळे कॉन्स्टिपेशन होत असतं, तर त्यावेळेला इतर कुठलं तरी काहीतरी चूर्ण फिरणं घेण्यापेक्षा डॉक्टरांनाच विचारायचं की मला संडासलाही साफ झालं पाहिजे. तर अशी कॉम्बिनेशन्स आहेत की ज्यांना संडासलाही साफ होतं आणि त्याच्यामध्ये आयर्न पण आहेत, ते तुम्हाला डॉक्टर त्या ठिकाणी तुम्हाला जे काही मिळेल ते लिहून देतील. तर अशा रीतीने तुमच्या कॉन्स्टिपेशनवरती संडासला कडक मळाचे कडे होत असतील तर त्यावरती तुम्ही त्यातनं तुम्ही बाहेर पडू शकता. आणि काळजी करू नका, हा पण त्याची काळजी घेतली पाहिजे. खूप अवघड प्रश्न आहे हा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुमचं जीवन आनंदी व्हायचं असेल तर सकाळी उठल्या उठल्या पहिला संडासला जायला पाहिजे, तो आनंद तुम्हाला मिळाला पाहिजे. संडासला जर का तुम्ही उठल्या उठल्या गेलात तर त्याच्यासारखं स्वर्गसुख दुसरं कुठलंही नाही.